की एक जी कमिटी निर्माण होईल त्यांनी एक जॉईंटली बँक अकाउंट निर्माण करावं. त्याचा पार कारण आपला हिशोब अहवाल अहवाल पण गव्हर्नमेंटला सादर करायचा आहे. तर जर बँक अकाउंटचा प्रत्येक व्यवहारात जर जर तुम्ही कॅशनी करत गेले, जे काही तुम्हाला प्रोग्राम करायचे आहे तो अहवाल तुम्ही त्यातनं दिला. कसं आहे की एक तीन लोकांचं जर सायनिंग ऑथॉरिटी आपण जर ठेवली, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव,
की जुने विद्यार्थी या ठिकाणी आहे.
या तिघांचं जॉईंटली अकाउंट.
मी या ठिकाणी तुम्हाला नवीन चेहरा वाटत असेल, कारण माझं अध्यापन बत्तीस वर्ष शांतीनगर शाखेत झालं आणि एक तारखेला मी या ठिकाणी लकडगंजला रुजू झाले मुख्याध्यापिका या पदावर. पण विद्यार्थ्यांचं काय कार्य आहे, शिक्षकांचं काय कार्य आहे आणि या शाळेंनी कशा प्रकारे आपले विद्यार्थी घडवले आहे, एक शिक्षिका कसा हा विद्यार्थी घडवतो याची कल्पना मला पूर्णपणे आहे. जसं तुम्ही या ठिकाणी आले, आपली शाळा ही शैक्षणिकदृष्ट्या गुणवत्ता अधिकाधिक दिवसेंदिवस वाढते आहे. याचं उदाहरण म्हणजे याचा वर्ग आहे, आपला रिझल्ट शंभर टक्के आहे आणि दहावीचा एस एस सी बोर्डाचा जो रिझल्ट आहे त्यामध्ये तेरा विद्यार्थी आपले गुणवत्ता यादीत म्हणजे मेरिटमध्ये आलेले आहेत. त्याचबरोबर जे क्रीडा क्षेत्र आहे तिथेही आपण कुठेच मागे नाही. आज आपली विद्यार्थिनी, आपण इथे आहोत, पण आपली विद्यार्थिनी स्टेट लेवल खेळायला कुमारी प्रांजल खोब्रागडे रायगड येथे गेली आहे स्टेट लेवलच्या कुस्ती स्पर्धेसाठी. त्यानंतर टेनिकॉइट हा जो गेम आहे त्या प्रकारामध्ये देखील आपले विद्यार्थी स्टेट लेवलला जाऊन आलेले आहेत. कबड्डी, खो खो वेगवेगळ्या स्पर्धेंमध्ये आपले विद्यार्थी अधिकाधिक भाग घेत आहेत.
हे प्रत्येक वेळेस याच्यामध्येच राहणार आहे. एक सल्लागार सदस्य राहणार आहे शाळेचा माजी अधिकारी मुख्याध्यापक आणि एक शाळेचा माजी शिक्षक, अशा प्रकारचे दोन सल्लागार सदस्य राहणार आहे आणि शाळेतला एक शिक्षक, मग तो ज्येष्ठ सुद्धा राहू शकतो किंवा कनिष्ठ सुद्धा राहू शकतो, कोणी राहू शकतो. आता आमच्या शाळेत कनिष्ठ कोणीच नाही राहिले, सगळे ज्येष्ठ झालेले आहेत. आता वयाने कोणी वीस पंचवीस वर्षाच्या सगळ्यांच्या नोकऱ्या झालेल्या आहेत, त्यामुळे कनिष्ठ कोणीच नाही राहिले. त्यामुळे त्यातून एक सदस्य, हे पाच आणि तुमच्यामधून चार आपल्याला निवडायचे आहेत. मी एक सूचना टाकली होती, म्हणजे आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलेलं होतं की जे इच्छुक असतील त्या इच्छुकांची नावं त्या ग्रुपवर आले तर चांगलं होईल. मग त्यामध्ये फक्त चारच नाव आले इच्छुक, म्हणजे वेळ दिली होती त्या वेळेच्या आधी, जी वेळ दिली होती त्या वेळेच्या आधी चारच नाव आले. एक आलेला आहे अभिजित खांडेकर यांचं नाव, दुसरा आलेला आहे धीरज फंदी, तिसरा आला आहे मुकुंद सापनेकर आणि एक आहे दिलीपराव तुर तुपकर, असे चार नाव आलेले होते. आता भलेही चार नाव आले असतील पण या ठिकाणी उपस्थित जे लोक आहेत ते जर तयार असतील स्वतःहून ते सुद्धा नाव तुम्ही सुचवू शकता.
आणि शिक्षण क्षेत्राशी रिलेटेड जर असले तर खूपच चांगलं असं आहे. तर पहा, मग सापवेकर सर सुचवा तुम्ही काहीतरी.
एक मिनिट बोलू शकतो?
हा बोल.
नमस्कार सगळ्यांना. मी मुकुंद पांडुरंग पंत सापमेकर, या शाळेचा माजी विद्यार्थी आहे आणि आपण सगळे माझे मित्र आहातच. चेहरे जरी वेगळे असले तरी आपण सगळे सोबतच आहोत. मी शांतीनगर शाळेमध्ये शिक्षक आहे सध्या. सहा सात रिटायरमेंट आहेत मला. माझी अशी विनंती आहे, कोणी मी असं कोणी पण असो, आपण सगळं चांगलं, मी ग्रुपवर लिहिलंच आहे की आपल्या शाळेच्या भवितव्यासाठी भविष्यासाठी आपण सगळं करतोय. मी किंवा अजून कोणी हो, काही विषय नाही.
आणि सगळ्यात छान टीचर होते आम्हाला, मांडीवर घेऊन बसवायचे शिकायला, मांडीवर घेऊन बसवायचे शिकायला आणि सांगायचं, भविष्यामध्ये जर तुम्हाला काही बनायचे असेल तर तुम्ही शिका आणि संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा शब्द आम्हाला नेहमी टीचर लोक सांगत होते. तर मी दहावीनंतर बारावी झालो आणि बारावीनंतर मी आता सकाळला रिपोर्टर आहे. सकाळ पेपरला सकाळ पेपरला मी रिपोर्टर झालो आणि आता माझे नाव पूर्ण इंडियामध्ये गेलेलं आहे. तर मी लिहितो आणि नेहमी सकाळ पेपर जर तुम्ही वाचत असेल तर माझी न्यूज राहते, एकदम हार्ड न्यूज राहते. तर मी सकाळला जॉईन झालो. गेल्या दहा वर्षापासून मी सकाळला आहे, सकाळला लिहित राहतो, चांगल्या चांगल्या बातम्या लिहित राहतो आणि आजची पण बातमी मी घेऊन जाणार आहे आणि हे पण न्यूज मीच लावणार आहे. तर मला असं वाटते की आपण विद्यार्थी.
एक उद्देश आहे की आपल्या फक्त शाळेची प्रगती झाली पाहिजे. ज्या शाळेमुळे आज आपण एवढं घडलो आहे, एवढं बनलेलं आहे, समाजात कुठे ना कुठे आपली एक आज ओळख आहे, प्रचिती आहे. या शाळेसाठी कुठेतरी आपली एक कृतज्ञता व्यक्त करायसाठी आपल्याला तुम्ही स्वतः आम्हाला हे केलेलं आहे. आम्ही ऍक्च्युली तर आम्ही यायला पाहिजे होतं की आज आपण एवढं ॲबल झालेलं आहे की आज आपण कुठे ना कुठे आपल्या शाळेची मदत करू शकतोय. हे खूप मोठी गोष्ट आहे. यासाठी तर आपण स्वतः पहल करायला पाहिजे होती, पण शाळेने केली आहे, ही आपली खूप मोठी गोष्ट आहे. तर त्यासाठी आपलं कुठे ना कुठे एक कृतज्ञता व्यक्त करायची आहे. बस या माध्यमातून जर आपण कुठे ना कुठे चूज होत आहे तर खूप मोठी गोष्ट आहे. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आपल्या शाळेची प्रगती झाली पाहिजे, हाच एक उद्देश आहे, दुसरा काही नाही.
आणि आम्हालाही वाटते, जेव्हा आता आम्ही मागच्या वेळी आम्ही एकोणवीस हजार रुपये आम्ही जमा करून या शाळेला आम्ही खेळणी दान दिलं, तेव्हा आम्ही मित्रांना फोन करून जेव्हा बोलवलं तर इच्छा सर्वांची आहे, सगळ्यांची इच्छा आहे, परंतु पुढे येणारा आणि पुढाकार घेणारा याची कमतरता.
बस.
जेव्हा आम्हाला हे दिसलं तर त्याच वेळेस मित्रांनो सांगतोय की सत्तर मुलांचा आमचा ग्रुप बनला. आम्हाला माहिती नव्हतं कोण कुठे आहे, काय करतोय, पण आमच्यातलीच एक विद्यार्थिनी एक दुबईला आहे, आमच्यातलाच एक विद्यार्थी एक कोणत्या तरी पोलीस ऑफिसर आहे, तर कोणी एक ॲडव्होकेट आहे. हे आम्हाला तिथनं जाणवलं तर कोणी स्वतःचे एक बिझनेस आयकॉनिक अशी एक पर्सनॅलिटी पण उभी झाली आहे. आम्ही फक्त आमचं जे नाव दिलं ते याच्यासाठी की आमचं जे कार्य आहे, आता माझं जर मी पर्सनली सांगितलं, मी माझं विद्यार्थ्यांमध्ये जास्त काम आहे.
जेव्हा मी फिरतो, अशा भरपूर शाळा आहेत तिथे मी भेटतो आणि जे बालभारती आहे त्या शाळेत जे शिक्षक आहे आपले रामटेकचे आहे, त्यांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला त्यांच्याशी भेटून त्यांना विचारून बालभारतीमध्ये त्यांना विचारून ते काही धडे टाकले आहेत, अशाही लोकांचे आपले परिचय आहे. तर अशा विविध क्षेत्रात, मोठ्या क्षेत्रात जे वावरणारे शिक्षक वृंद आहे, आपले माजी विद्यार्थी आहे, यांच्याशी ताळमेळ घेऊन आणि मॅडमनी जसं म्हटलं की आपल्या शाळेला पैसे याची कोणाकडूनही मदत मिळत नाही, तर आपण काय करू की जे एक ग्रुप बनवू. आता जे सरांनी सांगितलं त्या ग्रुपच्या माध्यमातून जे आपले माजी विद्यार्थी आहेत, जे बिझनेस आयकॉन आहे, अशा लोकांना भेटून काही मिळेल का, दान देणगी मिळेल का या हेतूने. आणि आता सरांनी सांगितलं का एक आपल्या बँकेचं आपण.
केलं जवळपास तीन हजार विद्यार्थी होतो आम्ही आणि आता तीन वर्षा अगोदर नुसते चारशे विद्यार्थी दिसले. हे का बरं? कारण की लोकांच्या माइंडमध्ये आहे की प्रायव्हेट शाळा C B S E pattern, S B pattern हे चांगलं उत्तम शिक्षण देते, पण हा चुकीचा आहे. जे शिक्षण मला वाटतं की गव्हर्नमेंट शाळेतून अथवा सहकारी शाळेतून मिळेल तो शिक्षण प्रायव्हेट शाळेत नाहीच मिळेल. त्यामुळे आणि ॲडमिशन कमी होऊन राहिली, विद्यार्थी कमी होऊन राहिले.
व्हिडिओ काढा सर. कुंभारे सर, एक छोटासा व्हिडिओ काढा. वंदे.